महामहिम राज्यपाल यांच्या भेटीदरम्यान पवईतील भीमनगर झोपडपट्टीवर करण्यात आलेल्या नियमबाह्य कारवाईचा मुद्दा मांडण्यात आलाय. हिरानंदानी या बिल्डरसाठी सरकारने गरिबांना बेघर केले आहे. सरकार, प्रशासन व बिल्डरांच्या संगनमताने ही कारवाई करण्यात आली आहे. पावसाळ्यात अशी कारवाई करू नये असा नियम आहे. सर्वोच्च न्यायालयाचेही तसे निर्देश आहेत. असे असतानाही कारवाई करण्यात आली, असे नाना पटोले म्हणाले. या संपूर्ण घटनेची उच्च न्यायालयाचे विद्यमान न्यायाधीश यांच्यामार्फत चौकशी करावी अशी मागणीही यावेळी राज्यपाल महोदय यांच्याकडे करण्यात आली.
मुंबई शहरामध्ये जयभीम वार्डामध्ये हिरानंदानीच्या फायद्यासाठी या भर पावसामध्ये आदिवासी आणि दलित लोकांना 30-30 वर्षापासून त्या ठिकाणी राहतात, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या झोपड्या काढून टाकल्या गेल्यात. आणि या पावसाच्या याच्यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाचा आणि शासनाचाही सुद्धा आदेश असताना या पद्धतीनं अधिकाऱ्यांनी आचारसंहितेच्या काळामध्ये बिल्डराशी संगनमत करून ज्या पद्धतीने कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त केले, अजूनही त्यांचं आंदोलन चालू आहे, त्याच्यातही दखल माननीय राज्यपाल महोदयांनी घ्यावी आणि तातडीने सूचना द्याव्यात. एका प्रकरणामध्ये असंच झालेलं होतं, आम्ही हायकोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात गेलो आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकेला माननीय कोर्टाने निर्देश दिलेत आणि त्या ठिकाणी पुन्हा त्यांचं पुनर्वसन करा अशा पद्धतीच्या सूचना मुंबईतच दिल्या गेलेल्या होत्या. बिल्डर आणि प्रशासन आणि सरकार यांचं संगनमत ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात चाललेलं आहे आणि सर्वसामान्य लोकांना उद्ध्वस्त केलं जाते आहे, ही सुद्धा दखल आम्ही त्या ठिकाणी माननीय राज्यपाल महोदयांना घ्यायला लावलेली आहे. आणि महाराष्ट्रातलं हे बेजबाबदार सरकार, महाराष्ट्रातलं भ्रष्टाचारी सरकार हे सत्तेतून बाहेर काढावं आणि राज्यपाल शासन या ठिकाणी सुरू करावी, ही मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही केलेली आहे.